आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. व्यवस्थापन बदलासाठी शिक्षकाची परवानगी नको, हायकोर्टाचा निर्णय. राज्य सरकारचा आदेश रद्द केला सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. शाळेचे व्यवस्थापन एका संस्थेकडून दुसऱ्या संस्थेकडे हस्तांतरित करण्याकरता शिक्षकांची परवानगी घेण्याची गरज नाही, असा महत्त्वपूर्ण मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्तीद्वय अनिल किलोर व रजनीश व्यास यांनी एका प्रकरणामध्ये दिला. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील मॉडर्न उर्दू प्राथमिक शाळेचे व्यवस्थापन यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा येथील नॅशनल वुमेन्स वेलफेअर सोसायटीकडून अकोला तालुक्यातील दहीहंडा येथील शान बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक व क्रीडा संस्थेकडे हस्तांतरित करण्याकरिता राज्य सरकारच्या शालेय शिक्षण विभागाला प्रस्ताव सादर करण्यात आला होता. त्या प्रस्तावाला शाळेतील शिक्षकांनी विरोध केला होता. त्यामुळे शालेय शिक्षण विभागाने तेरा जून दोन हजार तेवीस रोजी हा प्रस्ताव फेटाळून लावला. आदेशविरुद्ध शान बहुउद्देशीय संस्थेने उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्यावरील सुनावणी दरम्यान संस्थेचे वकील ॲड राम कोरोड कारोडे यांनी महाराष्ट्र शैक्षणिक संस्था व्यवस्थापन बदल कायद्यातील तरतुदीकडे न्यायालयाचे लक्ष वेधले. प्रस्ताव मंजूर करण्याचे निर्देश. न्यायालयाने शालेय शिक्षण विभागाचा वादग्रस्त आदेश रद्द करून शाळा व्यवस्थापन हस्तांतरित करण्याचा प्रस्तावाला मान्यता देण्याचे निर्देश दिले. अशा प्रकरणात कर्मचाऱ्यांच्या सेवा लाभांना संरक्षण दिले जाते, त्यामुळे त्यांचे अधिकार बाधित होत नाहीत. हस्तांतरणाचे निकष पूर्ण. शाळेचे व्यवस्थापन एका संस्थेकडून दुसऱ्या संस्थेकडे हस्तांतरित करण्याकरिता शिक्षकांची परवानगी घेण्याची तरतूद या कायद्यामध्ये नाही. त्यामुळे शिक्षकांच्या विरोधामुळे व्यवस्थापन हस्तांतरणाचा प्रस्ताव नामंजूर केला जाऊ शकत नाही. ह्या प्रकरणात व्यवस्थापन हस्तांतरणाचे सर्व निकष पूर्ण होत आहेत, असे ॲड कारोडे यांनी सांगितले. न्यायालयाने ह्यासह विविध बाबी लक्षात घेता हा निर्णय दिला. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल लाईक, शेअर आणि Akil Tamboli sir class चॅनलला सबस्क्राईब करा. चेंज रिपोर्टबद्दल पाहूया. शिक्षण संचालनालय पुणे यांचे बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस संपूर्ण महाराष्ट्रासाठी महत्त्वाचे परिपत्रक. महाराष्ट्रातील विविध संस्थेच्या अद्ययावत चेंज रिपोर्टबाबत अठरा अकरा दोन हजार पंचवीसच्या सूचनानुसार आणि पंचवीस अकरा दोन हजार पंचवीसच्या संदर्भानुसार उक्त विषयाबाबत आपणास कळवण्यात येते की महाराष्ट्र राज्यामध्ये संस्था नोंदणी अधिनियम एकूण अठराशे साठ व मुंबई सार्वजनिक विश्वस्त व्यवस्था अधिनियम एकोणीसशे पन्नासनुसार नोंदणीकृत शैक्षणिक संस्था आहेत. सदर काही संस्थांच्या कार्यकारिणीमध्ये वाद आहेत. त्यामुळे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या अनेक तक्रारी व न्यायालयीन प्रकरणे होत आहेत. तसेच संस्थेच्या कार्यकारिणीच्या वादामुळे शैक्षणिक गुणवत्तेवर विपरीत परिणाम होत असल्याचे सौ सकृतदर्शनी दिसून आलेले आहेत. आपल्या विभागातील जिल्ह्यातील कोणत्या शैक्षणिक संस्थांचा चालू कालावधीचा कार्यकारिणी बदल अहवाल चेंज रिपोर्ट मंजूर झालेला नाही. याची माहिती या कार्यालयात सादर करण्याबाबत संचालनालय संदर्भ क्रमांक दोन अन्वये कळविण्यात आले होते. तरी आपणास पुनश्च कळविण्यात येते की उक्त विषयाची माहिती बुधवार दिनांक सतरा बारा दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत संचालनालयात सादर करावी. सदर दिनांकापर्यंत माहिती सादर न केल्यास शुक्रवार एकोणीस बारा दोन हजार पंचवीस रोजी समक्ष संचालनालयात उपस्थित करून माहिती सादर करण्याची दक्षता घ्यावी. शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक यांच्या स्वाक्षरी निघालेले महत्त्वपूर्ण परिपत्रक. हे परिपत्रक Akil Tamboli Sir Classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.